माझ्या लाडक्या बहिणींना आपण पंधराशे रुपये देतो. काही सावत्र भाऊ सांगतात योजना बंद होणार आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत लाडके भाऊ आहेत ही योजना बंद होणार नाही, नाही म्हणजे नाही. पण आम्हाला केवळ पंधराशे रुपये देऊन थांबायचं नाहीये, तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक सक्षम करायचं आहे. म्हणून आता आपण गावोगावी त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करतो, त्यांना सोबत घेऊन त्यांची त्या ठिकाणी एक आर्थिक उलाढाल करणारी संस्था सुरू करतो. त्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला रोजगार देतो. आमच्या प्रवीण भाऊ दरेकरांनी तर या ठिकाणी या आमच्या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना आणली आणि जिल्हा बँकेच्या वतीनं एक लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आता केवळ पंधराशे रुपये नाही, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी, लखपती दीदी म्हणजे कोण? जी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवते, एका वर्षात नाही, दरवर्षी एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते. मला सांगताना आनंद वाटतो, आम्ही आतापर्यंत पंचवीस लाख लखपती दीदी तयार केल्या आहेत, अजून पंचवीस लाख या वर्षी तयार करणार आहोत. एक कोटी माझ्या दीदींना, माझ्या बहिणींना लखपती दीदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे.
Marathi Monitor या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण पाहिलं असेल व्हिडिओच्या सुरुवातीला लाडकी बहीण योजनेबद्दल स्वतः मुख्यमंत्र्यांनी आनंदाची बातमी दिलेली आहे. Ladki Bahin योजना बंद होणार नाही त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते एका कार्यक्रमामध्ये बोलत होते त्यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही अशी त्यांना या ठिकाणी स्पष्टीकरण दिलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची मदत मिळते ती योजना बंद केली जाणार नाही. ही योजना पुढचे पाच वर्ष कायमस्वरूपी अशाच पद्धतीने चालू राहणार आहे. सध्या बघा तुम्हाला फक्त पंधराशे रुपयांनीच पैसे भेटत आहेत. एकवीसशे रुपयाबद्दलची घोषणा केलेली आहे, मात्र प्रत्यक्षात अजून एकवीसशे रुपयाबद्दलचा हप्ता सुरू झालेला नाही. काही लोकांचा असा दावा आहे की लाडकी बहीण योजना रद्द केली जाईल, आमच्या बहिणींनी त्यांच्यावरती विश्वास ठेवू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आम्ही फक्त पंधराशे रुपये देऊन थांबणार नाही, आम्ही गावांमध्ये महिलांच्या नेतृत्वाखाली पतसंस्था देखील तयार करणार आहोत असं त्यांनी सांगितलं आणि प्रत्येक वर्षाला लखपती दिदी बनवली जाणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. सरकारचं एक कोटी लखपती दिदी निर्माण करण्याचं उद्दिष्ट देखील आहे अशी देखील त्यांनी माहिती दिलेली आहे.
तर आता लाडकी बहीण योजना तर तुमची बंद होणार नाही, मग तुमचा प्रत्येक महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा केला जातोय पंधराशे रुपयांनी. आत्ताच तुम्हाला या ठिकाणी चौदावा हप्ता भेटलेला आहे जो की तुमचा ऑगस्ट महिन्याचा इन्स्टॉलमेंट होता. मग आता याच्या पुढचा जो आहे तुमचा पंधरावा हप्ता म्हणजे सध्या सप्टेंबर महिना चालू आहे, त्या सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे याचे पैसे जे आहेत पंधराशे रुपये ते कधीपर्यंत जमा होऊ शकतात, तर बघा त्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला एकवीस हजार रुपये म्हणजे टोटल चौदा हप्ते या ठिकाणी जमा झालेले असतील. तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत येऊ शकतो. आत्तापर्यंत तुमचे हे चौदा हप्ता भेटलेत, तुमचा हा पंधरावा हप्ता जो आहे या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत येऊ शकतो. त्याचे पैसे लवकरच जमा होण्याची शक्यता देखील आहे असं म्हटलेलं आहे. बरं, तर बघा हा जर हप्ता या ठिकाणी लवकर आला तुम्हाला तर या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये भेटू शकतो. जर हा हप्ता देखील तुमचा लेट झाला तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे येऊ शकतात. कारण की बघा एप्रिल महिना जसा चालू झाला आहे तेव्हापासूनचे पैसे जे आहेत प्रत्येक महिन्याचे या ठिकाणी लेट होताना दिसत आहेत. एप्रिल महिन्यापासूनचे पैसे जे आहेत त्या त्या महिन्यामध्ये न भेटता पुढच्या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होतात. जसं की ऑगस्ट महिन्याचं जर आपण बघितलं, हा चौदावा हप्ता तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला भेटला नाही. तुम्ही एक ऑगस्टपासून या ठिकाणी शेवटच्या तारखेपर्यंत ऑगस्ट महिन्याच्या वाट पाहिली, मात्र पैसे जमा झाले नाहीत. ते पैसे तुम्हाला अकरा सप्टेंबरपासून जमा व्हायला सुरुवात झाली आणि ते आत्तापर्यंत तुमच्या या ठिकाणी खात्यामध्ये चौदाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील. तसंच जर सप्टेंबर महिन्याचे देखील पैसे शेवटच्या आठवड्यापर्यंत नाही आले तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील जाऊ शकतात, म्हणजेच हा हप्ता देखील मग लेट होऊ शकतो. मात्र याबद्दल अजून कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही की कुठल्या तारखेपर्यंत हे पैसे जमा होऊ शकतात म्हणून, परंतु सरकार लवकरच याबद्दल आता घोषणा करू शकतं, कारण की सप्टेंबर महिन्याचा जवळपास अर्धा महिना निघून गेलेला आहे. या ठिकाणी दहा ते अकराच दिवस या ठिकाणी बाकी आहे सप्टेंबर महिना संपायसाठी. त्याच्यामुळं तुम्हाला शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा त्याच्या अगोदर देखील याबद्दलची गुड न्यूज भेटू शकते, याबद्दलच्या इन्स्टॉलमेंटबद्दलची जो की तुमचा पंधरावा हप्ता आहे. तर संपूर्ण अपडेट आपण बघितलेली आहे सप्टेंबर महिन्याबद्दलची आणि तुमची योजना बंद होणार नाही याबद्दल महत्त्वाची घोषणा जी आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये बोलताना केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.